क्रमांक सेमीचा 7 सुटला आणि 7 मध्ये सुंदर अशी लढत चाललेली. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. अलीकडे बाजी पळतोय, पलीकडे बकासूर, दोघात लढत, पलीकडे परसू, इकडे अठील, दोघात लढत, काटा किर. शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली, लढत दिली. अलीकडे बाजी होता, पलीकडे बकासूर होता, दोघात लढत झाली, काठा किर. अलीकडे अठील, पलीकडे परसू.
सेमी फायनल 7चा निकाल दिले की 500. सेमी फायनल 7चा निकाल. 7 मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. सभापती केसरी फायनल साठी पात्र गाडी आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी.